हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेत ना? तर आजचा आपला ब्लॉग आहे. आज मी आलेले आहे माझ्या गावाकडे. इकडे एक रिसॉर्ट बनत आहे, तिकडे आलेले आहे. सो हे रिसॉर्ट नदीच्या साईडलाच आहे. तर आता आपण तिकडे जात आहोत. ते काम चालू आहे, बघू शकता. इकडे सर्व झाडं वगैरे लावलेले आहेत, पूर्ण वॉल कंपाऊंड केलेलं आहे. या साईडला सुद्धा इथे थोडीशी त्यांनी भाजीपाला लावलेला आहे, वांगी वगैरे भेंडी वगैरे इथे आहेत. आता आपण पुढे जाऊया. तर इकडे पण सर्व झाडेच आहेत. इकडे हे बघा, सर्व झाडेच लावलेले आहेत. पूर्ण रोड तर चालत आहोत आपण. तर आता आपण इकडे आलेलो आहोत. हे पूर्ण झाडच आहे तिकडे. हे बघा, बघू शकता पूर्ण झाडच आहेत. आणि आता आपण पुढे जात आहोत. चालत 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 खूप दूर आहे रस्ताही आहे जायला. तर इकडे पूर्ण फुलंच आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. हा, हे बघू शकता सर्व फुलंच आहेत. आता इकडे त्या लोकांनी किचन बनवलेलं आहे या साईडला. ते बांधकाम चालू आहे, त्यामुळे आपल्याला एंट्री नाही आहे. आणि आता इकडे आपण आलेलो आहोत. इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बनवलेलं आहे सर्व. बघू शकता किती सुंदर बनवलेलं आहे. इकडे सर्व बाग वगैरे आहे. बघा, खूप मोठी एरिया आहे इथे. इकडे सुद्धा खेळण्यासाठी केलेलं आहे लहान मुलांसाठी. हे बघा, आणि खूप भारी वाटते इथे आल्यावर. खूप छान बनवले त्यांनी. इकडे सर्व तर इकडे बघू शकता सुंदर बगीचा आहे. हे झाडं सुद्धा लावलेली आहेत, फुलझाडं ही बघा. इकडेही पूर्ण बगीचा आहे आणि वरती खजुराची झाडं आहेत. हे खूप खजुराची झाडं लावलेली आहेत. आता सध्या तिथे आलेले नाही आहेत. आम्ही बघितलं पण तिथे नाही आलेले खजूर वगैरे. मग आता इकडे पुढे जाऊया. इकडे पण बघू शकता पूर्ण बगीचा टाईप केलेला आहे. आणि इकडे हा रोड बघू शकता किती सुंदर फुलं आहेत. ही बघा, इकडे व्हाईट कलरची फुलं आहेत आणि इकडे पूर्ण हे लादी वगैरे मांडलेली आहे. तर इकडे आपण बघूया, हा बंगलो आहे. हा लॉकच आहे सध्या, कारण इकडे कोणी राहत नाहीये म्हणून हे लॉकच केलेलं आहे. तर इकडे सुद्धा रस्ता आहे जाण्यासाठी, पूर्ण सीसी केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आता आपण तर इकडे हे बघा, इथे पण खजुराचं झाड आहे. तर इकडे सर्व हे स्विमिंग पूल वगैरे आहे. आता आपण इकडे जाऊया. आता हे स्विमिंग पूल सुद्धा खाली आहे, आता कारण पाणी नाही आहे, कारण हे रिसॉर्ट अजून बनत आहे. इकडे वॉशरूम आहे त्यांनी केलेलं, बघू शकता तुम्ही. काम चालू आहे त्यामुळे एकदम अजून काय त्यांचं परफेक्ट झालेलं नाही. इकडे सुद्धा हे स्विमिंग पूलचंच आहे, पण ते सर्व बंदच आहे. इकडे जेवणासाठी केलेलं आहे त्यांनी, ते सुद्धा अजून ओपन नाही केलेलं, बंदच आहे इकडे. आता आपण इकडे येऊया. इथे सुद्धा त्यांचं काम चालूच आहे. हे बघा किती धूळ वगैरे आहे, घाण बसली कारण काम चालू आहे म्हणून. तर हे सुंदरसं एक इथे ट्री आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतं. ते आर्टिफिशियल नाही आहेत, रिअलमध्ये आहे ते. इकडे पण झाडे आहेत. आता आपण मागच्या बाजूने जाऊया. इकडे मागे सुद्धा खूप मोठा बगीचा आहे, बघू शकता किती जागा सुद्धा भरपूर आहे इथे. आता आपण इकडे पुढे जाऊया. हे बघा इकडे काम चालू आहे मागच्या बाजूने. हे बघा इथे एक सुंदर चाफ्याची फुलं आहेत, किती छान फुललेले आहेत, किती मस्त दिसतात. इकडे सुद्धा इकडे गेट आहे, तो बंदच आहे. इकडे सुद्धा फुलं आहेत, छान फुलं आलेली आहेत. इकडे हा गेट आहे, इकडे पण काम चालू आहे, पण ते सध्या लॉक आहे. इकडे पुन्हा आपण लँडमध्ये येऊया. इकडे छान सुंदर आहे असं पूर्ण ही खजुराची झाडं आहेत लावलेली, हे बघू शकता खूप छान दिसतंय इथे. हे बघा किती मस्त दिसतंय. आता इकडे सुद्धा काम चालू आहे, हे बघा इकडे, आणि खूप मोठा एरिया आहे हा. इकडे हे सर्व झाडं फुलं आलेले आहेत झाडांना, चाफा वगैरे त्यांनी लावलेला आहे. इकडे जास्वंद वगैरे लावलेले आहे. हे सुंदर दिसतं. मोगरा वगैरे आहे, चाफ्याची झाडं आहेत, मोगरा आहे, पण तो अजून फुलं आलेली नाही त्याला. इकडे सुद्धा छान केलेलं आहे. हे बघा खूप सुंदर अशी जागा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.